Kolhapur शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांच्या हिताला बाधक ठरणाऱ्या एस के गँग या संघटित गुन्हेगारी टोळीला पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी एक वर्षाकरता हद्दपार केलंय. याबाबतचा आदेश दिल्यानंतर या टोळीतील सतरा जणांना एक जुलैपासून जिल्ह्यातून हद्दपारीबाबत नोटिसा बजावण्यात आल्या. Kolhapur जिल्ह्यातील सार्वजनिक ठिकाणी दहशत निर्माण करणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर हद्दपारीची कारवाई सुरू आहे. कोल्हापुरातील एस के गँग या नावानं कुख्यात असलेल्या टोळीच्या सदस्यांवर हद्दपारीची कारवाई सुरू होती. या संदर्भातील प्रस्ताव शाहूपुरी पोलिसांकडून पोलीस अधीक्षकांकडे पाठवण्यात आला होता. या प्रस्तावाची चौकशी इचलकरंजीच्या उपअधीक्षकांकडे सोपवली होती. त्यांनी या प्रस्तावाची चौकशी करून पोलीस अधीक्षकांकडे अहवाल पाठवला होता. दरम्यानच्या काळात अधीक्षकांनी या टोळीतील सदस्यांना आपलं म्हणणं मांडण्यास संधी दिली. दहशत माजवणं आणि सामाजिक स्वास्थ्याला बाधा आणण्याचं काम या टोळीकडून होत असल्याचं लक्षात आल्यानंतर पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी एस के गँगचे प्रमुख साजन कुचकोरवी, विशाल जगदाळे, बालाजी कुचकोरवी, देवा जोंधळे, आशिष पवार, अजय माने यांच्यासह सतरा जणांना हद्दपार केल्याचे आदेश बजावले. एक जुलैपासून टोळीतील सतरा सदस्यांना नोटिसा बजावण्याचं काम सुरू आहे. त्यानंतर ते जिल्ह्यात आढळल्यास त्यांच्यावर कारवाई देखील होणार आहे.